हाय हॅलो नमस्कार. तर तुम्हा सगळ्यांचं माझ्या नवीन चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आता दिवाळी संपली आहे, सगळं तुळशीचं लग्न वगैरे आता सगळं झालं आहे. तर दिवाळी दिवाळीच्या आधीसुद्धा आपल्याला खूप काम असतं आणि दिवाळीनंतरसुद्धा काम आहे. तर ह्या पिशव्या वगैरे मी भिवून भरून ठेवलेले आहेत. काय ठेवलं आहे ते पुढे दाखवतेच. पण आता मार्गशीर्ष महिनासुद्धा आला आहे, त्याचीसुद्धा आपल्याला सगळी तयारी करायची आहे. तर आता पहिला दिवाळीचं आपण सगळं उरकून घेऊयात. तर बघा मी आता हे दिवे वगैरे सगळे आहेत ना एकत्र करून घेतले. थोडंसं गरम पाणी करून घेतलं एका पा पाटीमध्ये आणि त्याच्यामध्ये थोडंसं लिक्विड टाकून हे सगळे दिवे त्यामध्ये मी भिजत ठेवले थोडा वेळ. आणि भिजल्यावरती कसं म्हणजे त्याचा तेलकटपणा वगैरे सगळा जातो, ते पांढरे वगैरे पडत नाही. आणि थोडंसं घासून वगैरे घेतलं आणि मग नंतर वाळत वगैरे ठेवले. जे मोठे आहेत ना दिवे ते त्यात नुसतं पाणी भरून ठेवलं आणि आता हे सगळे घासून वगैरे स्वच्छ धुवून वाळत ठेवलेत. म्हणजे आता हे एका बॉक्समध्ये भरून मी ठेवून देते, म्हणजे आपल्याला पुढच्या वर्षी परत ते दिवे डायरेक्टली यूज करता येतात, कारण मग नंतरच्या वेळेस स्वच्छ वगैरे करायची गरज पडत नाही. तर आता जे जे आपल्याला आता मार्गशीर्ष महिना आला आहे तर त्यासाठी सुद्धा काही दिवे आता मला लागणार आहेत, तर मी ते बाजूला काढून ठेवले आहेत. हे दोन मोठे दिवे जे तुळशीजवळ वगैरे दिवा लावतो ना त्यावेळेस आपल्याला लागतील. हे मार्गशीर्ष महिन्याची जे पूजा करणार आपण तेव्हा ते दोन दिवे लागतील. आणि हे उंबरठ्याची पूजा वगैरे करताना बाहेर उंबरठ्याजवळ ठेवायला छान वाटेल म्हणून आता ते परत दिवे मी ठेवलेत तसेच, ते नाही ठेवले. आणि हे जे कंदील होते ना काचेचे, ते माझ्याकडे मी डीमार्टमधून घेतले होते. तर आता हे सुद्धा हे सुद्धा आता मी ठेवून देते, दिवाळीसाठीच घेतलं होतं. आणि हे जे आहे बॉक्स आहेत ना ते मी ऑनलाईन मागवलं होतं ॲमेझॉनवरून. तर आता हे सुद्धा मी आता नीट असं घडी करून ठेव एका बॉक्समध्ये घडी करून ठेव ठेवून देते, कारण आता ते दिवाळी संपली आहे. तर आता पुढच्या वेळेस बघूया, याचा यूज करता आला तर करेल, नाही तर मग आता दोन वर्ष तरी मी हे वापरलेले आहेत आता, पण अजूनसुद्धा ते चांगले आहे क्वालिटी. तर आता या बॉक्समध्ये मी सगळं भरून ठेवलेलं आहे. आणि जे आता लाईटिंग वगैरे सुद्धा आहेत ना त्यासुद्धा आपल्याला आता मी नीट ठेवून देते सगळ्या, कारण पुढच्या वेळेस आपल्याला परत लगेच काढता येतील, म्हणजे सापडेल सुद्धा आपल्याला असं म्हणून एका बॉक्समध्ये लाईटिंग वगैरे ठेवून देते. पिशवीमध्ये नाही ठेवलं, कारण समजा एखाद्या वेळेस पिशवी आपल्याकडून खाली पडली केली काय झालं तर ते लाईटिंग फुटतील ना. तर मी बॉक्समध्ये असं भरून ठेवलेत, जे वायर वगैरे असतात किंवा थ्री पिन वगैरे कशाला लागते त्याचे प्लग ते सगळं मी ह्या बॉक्समध्ये ठेवलं आहे. आणि आता याला चिकटपट्टी वगैरे लावून ते पॅक करून ठेवते, कारण आता हे आपल्याला पुढच्याच वेळेस ह्याचा यूज होणार आहे पुढच्या वर्षी. तर आता अशी चिकटपट्टी वगैरे आणि त्याच्यावरती ना मी लाईट लाईटिंग येत, म्हणजे आपल्याला काय पाहिजे असेल ना तर लगेच सापडावं म्हणून मी त्याच्यावरती दिवाळी लाईट असं म्हणून लिहिलेलं आहे. तर असं ठेवलं ना आपल्याला प्रत्येक कोणतीही वस्तू आपल्याला लगेच सापडते, जास्त शोधाशोध करायची गरज लागत नाही. आणि हा अजून एक हा एक दिवा होता, ते पण आता मार्गशीर्ष महिन्यात पूजेला लागेल म्हणून तो बाजूलाच ठेवला आहे. आणि हे जे कॅन्डल दिवे होते ना ते बॉक्समध्ये ठेवायचे होते ते सुद्धा असे भरून ठेवलेत. जे माळा वगैरे फुलांचे तोरण वगैरे होते ना ते आता एका पिशवीमध्ये भरून ठेवते आणि त्याला स्टेपल वगैरे करते, म्हणजे पुढच्या वेळेस आपल्याला डायरेक्ट लगेच यूज करता येतील. ते धुवून वगैरे मी नाही ठेवले, तसेच ठेवलेत, एवढे घाण झालेले नव्हते. तर पुढच्या वेळेस वाटलं घाण असतील असं तर मग धुता येतील, म्हणून मग आता मी आता हे सगळे एका बॉक्समध्ये भरून ठेवते. जे रिबीन वगैरे पण लागते किंवा सुतळी वगैरे कशाला काय बांधायला, आकाशकंदील वगैरे, तर ते सगळं मी आता ह्या बॉक्समध्ये आणि आता हे जे बॉक्स आहेत ना आता एका मोठ्या कॅरी बॅगमध्ये घालून देते, म्हणजे डायरेक्टली ते कॅरी बॅग त्या कॅरी बॅग काढायच्या आणि वापरा आपल्याला यूज करता यूज करायला घेता येतील.
भरून ठेवते आणि.
म्हणजे सगळंच एकत्र ठेवलं की लगेच सापडतं. तर आता आकाशकंदील तेवढा राहिलेला आहे, तर आकाशकंदील आता मी पहिल्यांदा स्वच्छ करून घेत घेते आहे, कारण धूळ वगैरे आता आपण बाहेर लावलेला असतो, धूळ वगैरे बसलेली असेल त्याच्यावरती जास्त, तर थोडासा माती असल्यासारखे वाटत होती माझ्या मला त्याच्यावरती, म्हणून थोडंसं ते झाडूने साफ करून घेतलं. आणि त्याला ना ही जी पिशवी आहे ना मी ते कट केली आणि अशी दोन्हीकडून दोन्ही साईडनी दोन पिशव्या लावल्यात आणि त्याला असं पूर्ण बांधून ठेवते आणि परत ते कॅरीबॅगमध्ये घालून ठेवते, जेणेकरून अख्खा आकाशकंदील पॅक होऊन जाईल. त्याची वायर वगैरे सुद्धा पूर्ण गुंडाळून वगैरे असं ठेवून देते, ते म्हणजे नीट बांधतासुद्धा येईल आपल्याला म्हणून. तर आता तुम्ही बघू शकता मी पूर्ण असा आकाशकंदील बांधलेला आहे. आता याला हा तर आकाश दिवा मी दोन वर्ष झालं वापरला होता, तर पुढच्या वर्षी बघू घ्यायचा, एखादा नवीन काय आला तर घेता येईल, नाही तर तोच यूज करता येईल. आणि फटाकेसुद्धा आमचे एवढे राहिले होते, दोन बॉक्स आणले होते फटाक्यांचे, त्यातले एवढेसेच फटाके राहिलेत आता. पण आता म्हणलं मुलं पण आता वाजवत नाही आहेत, ते वरती तसेच पडून होते, पण त्यांना एखादा मी शॉट ठेवलेला आहे बाजूला वा वा वाजवण्यासाठी, जर का वाजवायचं असेल तर ते वाजवतील. अशा बाकीचे मी फटाके, आकाशकंदील आणि लाईट्स असे सगळे कॅरीबॅगमध्ये भरून ठेवले, जेणेकरून आपल्याला आणि हे आता एका साईडला भरून म्हणजे लावून ठेवते वरती, म्हणजे आपल्याला नंतर पटकन सापडते. तर असं हे मी पूर्ण दिवाळीनंतरचं आपलं, तर दिवाळीनंतरचं जे काही आपलं डेकोरेशनचं सामान, आकाशकंदील वगैरे, दिवे वगैरे आहेत, तर मी हे असे पूर्ण स्टोअर केलेलं आहे. तुम्ही कसं केलं आहे मला ते कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्हाला जर का माझा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आणि पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.